नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, va pu kale सरांच्या सिद्धहस्त लेखणीतून प्रकट झालेला कथासंग्रह तप्तपदी. या कथासंग्रहातील पहिली कथा आहे तू येत राहा, ती आज आपण वाचनासाठी घेणार आहोत. याआधी आपले प्रेम, लोभ व आशीर्वाद जसा मिळाला तसा आशीर्वाद आपण याही वाचनाला द्यावा ही नम्र विनंती. यासाठी लगेच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, शेजारील बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आपल्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग कथा वाचनाला प्रारंभ करूयात. खांद्यावर हात ठेवत तो म्हणाला, अलीकडे तू फिरकत नाहीस. प्रचंड मोठ्यांदा हसत मी म्हणालो, तुला हे आता स्ट्राईक झालं का? माझ्या लक्षात येऊन सात आठ वर्ष झाले, पण शांतपणे भेट आत्ताच झाली ना. तुला सांगणार कधी? माझे कार्यक्रम ठरले की ते लपत नाहीत. पेपरला जाहिरात तर येतेच. आज जसा कार्यक्रमाला आपण होऊन आलास तसा तेव्हा आला असतास तर? म्हणजे कधी? तुला जेव्हा स्ट्राईक झालं तेव्हा. तो काही बोलला नाही. बोलायचं असून बोलेना की काही बोलायचंच नव्हतं, हे त्याच्या चेहऱ्याकडे पाहून मानसशास्त्रज्ञालाही कधी सांगता आलं नसतं. चेहरा म्हणजे मनाचा आरसा हे वचन धुडकावून लावणारा चेहरा त्याला प्राप्त झाला होता जन्मापासूनच, कर्णाच्या कवचकुंडलांप्रमाणे. म्हणजे हा त्याचा कमावलेला चेहरा नव्हता, तो तसाच होता. कर्णाने कवचकुंडलं दान दिली तरी त्याचा हा चेहरा कोण मागायला जाणार? आम्ही हा चेहरा चुकवत आलेलो. हे असे मख्ख चेहरे मिलिटरी ऑफिसर वगैरेंच्या जागांसाठी वरदान ठरतात. कर्नल, मेजर, लेफ्टनंट, कॅप्टन वगैरे लोकांची जी टोळी असते तिथे हे चेहरे बुल्स आयमध्ये गोळी लावावी तसे फिट्ट बसतात. वरिष्ठांच्या मनात काय चाललं आहे हे सेनेला कळून चालत नाही. तिथं असे चेहरे हेच क्वालिफिकेशन. युद्धावर जाण्याकडे ह्या अशा चेहऱ्यांचा कल नसेल तर बातम्या देण्यासाठी किंवा मुलाखती घेण्यासाठी दूरदर्शन आहेच. त्याच्या पोटात बोट खुपसून मी विचारलं, बोल ना, तेव्हा का आला नाहीस? तू बडा झालास त्याला घाबरलो. सुगम संगीत नावाचा शब्दही जन्माला आला नव्हता तेव्हापासून मी गातोय. भावगीतं गायत अशी पाटी लावून. तेव्हा सगळंच वेगळं नव्हतं का?
त्याच्या प्रश्नावर मी खरोखरच तेव्हाच्या काळात गेलो. काहीसा गलबलून गेलो. नको नको त्या आठवणी जाग्या झाल्या. क्षणभर छळून गेल्या. ड्रॉवरमध्ये अनावधानानं हात घालावा आणि नखाग्राला ब्लेड घुसावं तशा वेदना झाल्या. मला माझा व्यथित चेहरा लपवता आला नाही. तो शांत झाला. स्वतःच्या मनातले भाव जसे त्याच्या पृष्ठभागावर आदळत नाहीत त्याप्रमाणे त्याच्या थंड चेहऱ्यावर इतरांची प्रतिबिंबही पडत नाहीत हे बरंय. मी बडा नाही. मग आला का नाहीस? आडवळणाच्या पाऊलवाटेपेक्षाही पुष्कळदा हमरस्ताच शॉर्टकट ठरतो. मी पटकन म्हणालो. तुझ्या बायकोशी चार शब्द बोललेलं तुला खपत नाही. चेहरा न बदलता तो म्हणाला, माणसं बदलतात. तू ये, तिच्यासाठीच ये. तेवढ्यात संयोजक गडबडीनं येत ते म्हणाले, मध्यांतर लांबलं. माझ्या अगोदर तो म्हणाला, फारच. तो काळ खूपच वेगळा होता. बी ए एम एला मान होता. आर्ट्सकडे कुणी गेला तर तो नाक उडवण्याचा शिक्षणक्रम नव्हता. टक्केवारीची जीवघेणी स्पर्धा नव्हती. मुलींचं प्रमाण त्या मानाने कमी होतं. त्यांच्यावर इम्प्रेशन पाडण्याचा प्रयत्न करणाऱ्यांचंही प्रमाण मात्र तेच होतं. सायकलवरची टेहाळणी पथकं होती इच्छित वधूच्या प्राप्तीसाठी. कोण कुठं राहतं हे पाहण्यासाठी गस्त वगैरे घालण्याचा रिवाजही होता. निवडक निवडक पाखरांना त्यांच्या घरट्यांपर्यंत त्यांना न सांगता लांबून सोबत करण्याचा शिष्टाचारही होता. त्याचप्रमाणे दरवर्षी कॉलेजची टर्म सुरू झाली की नवी आयात किती होते, कशी होते हे पाहण्याची माणुसकीही आमच्यात होती. आयात होणाऱ्या मालावर कर लादण्याची गोष्ट विसराच. इतकंच नव्हे तर कस्टम अधिकारी कर जोडून उभे राहत असत. कस्टम अधिकारी म्हणजे आम्हीच. येस. कॉलेजमधील सिनियर बी ए किंवा एम एच्या टर्म्स भरणारे विद्यार्थी स्वतःला कस्टम अधिकारी समजत असत. म्हणजे तो अधिकार आम्ही आपण होऊनच ग्रहण करीत असू. अधिकार मागायचे नसतात, मिळवायचे असतात. एम एच्या टर्म्स भरणाऱ्या विद्यार्थ्यांची जमात मोजकी आणि वेगळी असायची. एम एच्या आळंदीपर्यंत कुणाची पालखी जाणार हे इंटरला कळायचं. ज्यांच्या डोळ्यांवर चष्मे चढत असत ते सगळे पक्षत्याग करणारे हे इंटरलाच समजायचं. मग बाकीचे खुश. तेवढी स्पर्धा कमी. आता ही मंडळी एक पाय सायकलच्या सीटच्या गळ्यात आणि दुसरा फुटपाथवर असे करायला मोकळी राहणार नाहीत. जेवढ्या प्रमाणात मुलं एम ए करणार तेवढ्या प्रमाणात इतरांची टेहाळणी पथकं सांभाळण्याची जबाबदारी वाढत.
केवळ आपल्याच कॉलेजात कोणता माल आलाय हे पाहणं इतकंच काम आमच्याकडे नसायचं. काही चांगला माल दुसऱ्यांच्या बंदराला जायचा. मग इतर कॉलेजेसमध्येही चकरा मारणं, त्या कॉलेजच्या टेहाळणी पथकाशी शाब्दिक चकमकी होणं हे सगळं आलंच. आमच्या टेहाळणी पथकाचे शत्रू आमच्या परिचयाचे असत. इंटरला चष्मा चढवून जी थोतार्डी मंडळी एम एला जात असत ते आमचे शत्रू. हे सगळे कॉलेजच्या गळ्यातले ताईत. हे ताईत मुलींना ताई वगैरे समजणारे. म्हणजे त्या अर्थाने ताईत. प्राध्यापकांच्या घरी वगैरे जाऊन शंका समाधान करून घेणारे हे अस्तनीतील निखारे. ह्याच निखाऱ्यांनी पेटवलेल्या लग्नाच्या होमकुंडात आमच्या कस्टमचा माल पडायचा. मलाही भीती नव्हती. चांगली मुलगी मिळवण्यासाठी मला आळंदीपर्यंत जाण्याची गरज नव्हती. मी फर्स्ट इयरपासूनच कारकीर्द गाजवलेली. मी गायक होतो. म्हणजे गाऊ शकत होतो. कॉलेजचं एकही संमेलन माझ्या गाण्याशिवाय झालं नाही. मला टेहाळणी पथकात सामील व्हायची गरजच नव्हती. पण भूलोकी राहून भूतांशी वैर नको म्हणून मी मधूनमधून त्यांच्यात सामील होत असे. अशाच एका टेहाळणीत ती दिसली. नव्या वर्षाचा तो पहिला दिवस. जुन्या जाणत्या सीझन चेहऱ्यांकडून नवे चेहरे ओळखणं कठीण नव्हतं. हिला पाहू की तिला अशा मनाच अवस्थेत ती दिसली. ती दिसली आणि मग कुठेच पाहायची गरज उरली नाही. त्यानंतर कुणी दिसणारच नव्हतं. आम्ही सगळ्यांनी एकाच वेळी एकमेकांकडे पाहिलं आणि एकाच वेळी आम्ही सगळे हादरलो. व्यक्ती तितक्या प्रकृती असतात, त्याचप्रमाणे आवडीनिवडीही वेगवेगळी असते आणि तोपर्यंतच मैत्री टिकते. सगळ्यांना एकच व्यक्ती आवडावी हा सर्वात मोठा धोका. आता एकमेकात स्पर्धा. ती कोण हे नावासहित समजायला फक्त अडीच तास लागले. विमल हे नाव फार गोड समजता येणार नाही, आकर्षक तर नव्हतंच. पण तो काळच असा होता. नाव ऐकलं की मुलगा की मुलगी कळावं इतका प्रॅक्टिकल आस्पेक्टचा जमाना. जिथं सुगम संगीताला भावगीत असं ठसठशीत नाव होतं तिथं आणखी काय सांगायचं. रीना, सुजाता, सानिका, सुप्रिया ह्या नावांचे शोध जरी लागले नव्हते तरीही एक अफलातून सत्य प्रत्येकाला भिडलं होतं. टेरिकॉट, टेरिलीन, नायलॉन, स्ट्रेचलॉन ह्या कपड्यांचे शोध न लागताही अख्ख्या कॉलेजनं एकमुखाने कौल दिला होता, ओन्ली विमल. विमल राहते कुठे ह्याचा विचार करीत एकमेकांकडे चौकशी करीत आम्ही सगळे कस्टम ऑफिसर्स मोक्याच्या जागी उभे होतो. तेवढ्यात एकजण सायकलवरून आला. सीटवरून न उतरता रस्त्यावर एक पाय ठेवून त्याने एक पाकीट आमच्यापैकी एकाच्या हातात ठेवलं आणि आम्ही ते उघडून पाहायच्या आत तो निघूनही गेला. आतल्या कागदावर एकच ओळ होती.
तुम्ही जिची वाट पाहत आहात ती विमल मारुतीच्या देवळाजवळ राहते. आणि एक आठवडा ती कॉलेजला येणार नाही. माय गॉड, आता काय करायचं? आधी त्याला शोधूया. पण विमल? अरे विमल काय, तो सापडला की विमल सापडणारच. वाक्य संपायच्या आत तीन चार सायकली पळाल्या आणि मी नवं गाणं गुणगुणत तिथून निघालो. जसा तो त्या दिवशी सापडला नाही, त्याचप्रमाणे नंतरच्या दिवसात हवा तो मारुतीही सापडला नाही. भांग्या, पासोड्या, पत्रा, सोन्या सगळ्या मारुतीरायांना आमच्या कस्टम खात्यानं तेलाचा अभिषेक करून हैराण केलं. पण आमच्या टेहाळणी पथकाचा दाह काही शमला नाही. त्यानंतर केव्हा तरी म्हणजे आठवडा संपायच्या आत आमच्यापैकी एकाच्या बाकावर आणखी एक पाकीट. त्याच अक्षरात आणखी पुढची माहिती. ती दक्षिणमुखी मारुतीच्या उत्तरेला राहते. मग काय? त्यानंतरचे तीन चार दिवस दक्षिणमुखी मारुतीचा मध्यबिंदू करून पूर्व, पश्चिम, ईशान्य, वायव्य, नैऋत्य सगळ्या दिशांनी चाकं आणि नजरा भिरभिरत राहिल्या. मी तटस्थ होतो. ही पदयात्रा करायची नाही असं मी ठरवलं होतं. पगारवाढीचा फायदा मिळावा म्हणून युनियनचं मेंबर व्हावंच लागतं असं नाही. युनियन जिंकली तर फायदा सगळ्यांनाच होतो. आपल्याला पत्ता आपोआप कळणार, उसमें क्या है. आठवड्यानंतर विमल कॉलेजला येऊ लागल्याने सगळ्यांचं राष्ट्रीय सुतक संपलं. झेंड्याप्रमाणे आमचं केसांचं कोंबडे पुन्हा तुरे वर करून चालू लागले. स्नेहसंमेलनात मी नेहमीप्रमाणेच भावगीतगायनाचा कार्यक्रम केला. टाळ्यांच्या गजरात मी विंगमध्ये आलो तर समोर विमल. संपलेली मैफल पुन्हा मनात सुरू झाली. तिला काय बोलावं कळत नव्हतं. बोलण्याची गरजही नव्हती. शब्द नेमकेपणा दर्शवतात. त्यांचं नातं सगुण साकाराशी. भाव ही शब्दातीत होणे गोष्ट नव्हे. म्हणूनच परमेश्वराने डोळ्यांची मांडणी मेंदू आणि तोंड यांच्यामध्ये केली. तिने नजरेनं व्यक्त केलं आणि न बोलता ती निघून गेली. त्यानंतर दोनच दिवसांनी आस्मादिकांच्या टेबलावर खलिता. त्या खलिताचा प्रारंभ केवळ स न विवीने होता. मी पहिल्या सभोवती रेंगाळलो. मी त्या दिवशी काही बोलू शकलो नाही. तुम्ही म्हणाला असाल खुळीच आहे. मी तशीच आहे समजा. तुमचे सूर आत झिरपलेले होते आणि व्यथेत भिजत होते. हे अलौकिक गाणं माझे बाबा ऐकू शकले नाहीत ह्याचं दुःख. ते सांधेदुखीने आजारी आहेत. घर सोडू शकत नाहीत. तुमचं गाणं खूप आवडलं हे सांगण्यासाठी धिटाईने आले आणि हा आनंद मला एकटीलाच मिळाला ह्या आठवणीने बैचेन झाले. वासुदेव नंतर मला म्हणाला, तू खुळी आहेस. त्यानंतर आठच दिवसांनी मी विमलच्या घरी जाऊन उभा राहिलो. दार उघडणाऱ्या माणसाकडे मी पाहतच राहिलो. हाच तो वासुदेव. आम्हा कस्टमच्या अधिकाऱ्यांना नको असलेला चेहरा.
भली थोरली धेंडं कस्टमवाल्यांपासून लांब राहतात. त्यांचे चेहरे चुकतात. त्यांना टरकून असतात. कस्टमवाल्यांच्या आयुष्यात त्यांनीच का कुणाला घाबरून असावं? कोणता चेहरा चुकवावा हे इतिहासात प्रथमच घडत असावं. कस्टम अधिकारी म्हणजे पिसाळलेले हत्ती. त्यात भर म्हणजे ही सरकारची लाकडी जनावरं. त्यांनी कुणाचाही विध्वंस केला तरी तो फक्त सहन करायचा. पण इथं आम्ही हाच चेहरा चुकवत आलेलो आणि आता तोच समोर. ये. तू येणार हे मला माहीत होतं. मी मनातल्या मनात उडालो. मी सिनियर बी एला, तो फर्स्ट इयरला. त्याशिवाय मी आर्टिस्ट, तो नगण्य. माझा एकेरी निर्देश करायचा त्याला काय अधिकार? हे असले प्रश्न उन्मत्त कस्टमवाल्याला कोण विचारणार? येस. आता भूमिका बदलली होती. तो कस्टम ऑफिसर. माझा माल त्याच्या ताब्यात. मला केविलवाणं हसायलाच पाहिजे. अय्या, तुम्ही? माझ्या दैवतानं मला विचारलं आणि कस्टमच्या विंचवानं पालीसमोर नांगी टाकली. ग्रीन लाईटमधून कधीही डिक्लेअर न करता मी विमलच्या पाठोपाठ तिच्या बाबांसमोर जाऊन उभा राहिलो. बाबा, कोण आले बघा ना. वासू पुढे सरसावला. त्याने बाबांना उठून बसायला मदत केली. त्यांना टेकण्यासाठी पाठीशी लोट सरकवले. त्यांच्या गुडघ्यावरची नी कॅप सारखी केली. बाबांनी मला नमस्कार केला. त्यांचे हात मी वरच्यावर धरले. त्यांचा नमस्कार मी त्यांना पूर्ण करू दिला नाही. मीच खाली वाकत म्हणालो, मला आशीर्वाद द्या. बाबा म्हणाले, आशीर्वाद तुम्ही येतानाच घेऊन आलेले आहात. आम्ही केवळ वयाने वाढलो आणि व्याधीने वाकलो. तुम्ही उद्या बरे होणार. ह्या वासुदेवाच्या कृपेने होईनही. माझ्यासाठी पाणी घेऊन येणाऱ्या वासुदेवकडे हात करीत बाबा म्हणाले. मी त्याच्याकडे पाहून हसलो. त्याने प्रतिसाद दिला नाही. Customs, income tax, sales tax आणि कोणताही इन्क्वायरी काउंटरवरचा माणूस कधीही हसत नाही. एखादा चुकून हसला तर त्याला पोस्टात किंवा एस टीमध्ये पाठवतात. इन्क्वायरी काउंटरवर जर एखादी बाई असेल आणि ती जर सौजन्याने बोलली तर शिक्षा म्हणून तिला टेलिफोन ऑपरेटर करतात. आमच्या वासुदेवला ओळखता ना? मी त्याला ओळखतो. म्हणजे कॉलेजमध्ये दिसतो. तो तुमचा आहे हे आज समजलं. वासुदेव आमचा सर्वेसर्वा आहे. काय विमल? तिने मान हलवली आणि गाता गाता जर तीव्र सप्तकातून सूर पिचला तर ऐकणाऱ्यापेक्षा गाणाऱ्याला जशा वेदना होतात तशा मला वेदना झाल्या. संपूर्ण मैफल जरी रसिकांनी तळहातावर झेलली तरीही नंतरच्या एकांतात नीट न लागलेला सूर घुमत राहतो. विमलने गप्प राहायचं होतं. पसंतीची मान हलवायचं काही अडलं होतं का?
तुम्ही कसं येणं केलंत? बाबा, मी खूप लहान आहे. कलावंत नेहमी मोठाच असतो. चार छापलेली, कानावरून गेलेली गाणी मी सही न सही गातो. कलावंत ही पदवी खूप मोठी आहे. मी आता काय बोलणार? आलात कसे? आलात कसा असं विचारा ना. सांगून टाक. तुम्हाला गाणी म्हणून दाखवण्यासाठी आलोय मी. बाबा बघतच राहिले. माझी स्फूर्तिदेवता समोर येऊन बसली. वासुदेव गुरखा शेजारी उभा होता. वासुदेवा, बैस ना. नको, मी ठीक आहे. हार्मोनियम तबल्याशिवाय मी गाणी म्हणत राहिलो, गात होतो. पण गाणं फुलत होतं माझ्याकडे एकटक पाहणाऱ्या समोरच्या दोन निरंजनांत. आता तिथं आणखीन कुणीच नव्हतं. समोरच्या फळ्या, खिडकीची तावदानं, पलंगांचे पाय, सतरंजी, भिंती आणि वासू ह्यांच्यात काहीच फरक नव्हता. विमलची आई मधल्या चौकटीत येऊन ऐकत होती. आजूबाजूचे आणखी जे चेहरे डोकावले त्यांना अस्तित्व नव्हतं. माझे सूर विमलच्या भोवतीच फेर धरू लागले. गोफ विणला जात होता तो तिच्या भोवतीच. मी तिला स्वरांनी आलिंगन देत होतो. ती शहारत होती. नेमक्या शब्दांना लाजत होती. ओठांवरून नकळत जीभ फिरवत होती. वेण्यांशी चाळा करीत होती. माझ्या गाण्याने तिचा आकार धारण केला होता आणि मला आकारच उरला नव्हता. मी ओन्ली विमल साठी गात होतो. वा, तृप्त केलंत या शब्दाचं बोट धरून मी घरी परतलो. अत्याधुनिक शोधांपायी माणसाचं आयुष्य सोपं आणि सुखी झालं आहे. आपले पूर्वज कितीतरी आनंदांना पारखे झाले ह्याचं कधी कधी दुःख होतं. खुद्द आपल्या स्वतःच्या बालवयात काही आधुनिक उपकरणांचा शोध लागला असता तर ते बालपणही किती वेगळं ठरलं असतं हा विचारही अस्वस्थ करतो. पण त्या काळात टेप रेकॉर्डर नव्हते ह्याचा आज अलौकिक आनंद वाटतो. तेव्हा जर हा जादूगार जन्माला आला असता तर त्या निर्विकार पुतळ्याने माझं टेप केलेलं गाणं रोज बाबांना ऐकवलं असतं. एक मात्र खरं, वासुदेव त्या घराचा सर्वेसर्वा होता. माझं गाणं चालू असताना तो रोबोप्रमाणे घरातील कामं करीत होता. कॉम्प्युटरवर प्रोग्रॅम दिसल्याप्रमाणे तो दार उघडत होता. गाण्याचा आवाज ऐकून डोकावणाऱ्या चेहऱ्यांना खुर्च्या देत होता. आवाज न करता ह्या हालचाली अशा वेळी करायच्या असतात हे त्याच्या गावी नव्हतं. आणि गाणी चालू असताना त्यानं चक्क स्टोव्हही पेटवला होता. स्टोव्ह पेटवण्यासाठी तो सटासट पंप करीत होता. तो आवाज त्याने गाण्याच्या रिदममध्ये केला असता तरी मी त्याला क्षमा केली असती. त्याच्या त्या हालचालींकडे माझं खास लक्ष नसलं तरी तो उपद्रव जाणवत नव्हता. मानसोपचार विशारद ह्या प्रकाराला अटेन्शन ड्रॉइंग मिनॉफिना असे म्हणतात. त्या उपद्व्यापातून वासूने मला नकळतपणे एक नजराणा दिला.
दात ओठ खात स्टोव्हला मारलेल्या पंपामुळे तो भडकला. त्याच्या नारंगी केशरी ज्वाळांचं झाड क्षणभर छताला भिडलं. तो केशरी रंग विमलच्या गालांवर पडला. लग्नाच्या होमकुंडाच्या प्रकाशात ती किती विलोभनीय दिसेल हे मला गाता गाता जाणवलं. रंगीत फिल्मचा जमाना नसतानाही तो नारंगी केशरी भगवा लाल चेहऱ्याचा फोटो परतीच्या वाटेवर माझ्या डोळ्यांसमोर होता. विमलकडे त्या वर्षभरात माझ्या चार पाच खेपा झाल्या असतील. कॉलेजात तिचं दर्शन व्हायचं ते वेगळं. तिच्या घरी मी जातो ह्याचा पत्ता मी कुणालाही लागू दिला नाही. वासू आपण होऊन कुणाला सांगायला जाणं शक्य नव्हतं. चिरंजीव वासुदेव विमलचा कुणीही नव्हता. तिच्या बाबांनी त्याला कोकणातून आणला होता. मुलासारखा सांभाळला होता. त्याच्या आगमनानंतर विमलचा जन्म. तोही वासुदेवचा पायगुण ह्यावर कुटुंबाची श्रद्धा होती. विमलमध्ये आणि वासुदेवात आठ वर्षांचं अंतर. वासुदेवाची शिक्षणात गती यथातथाच. प्रत्येक इयत्तेत दोन दोन वर्ष काढत तसा तो कॉलेजात टेकलेला. त्याचं कॉलेजचं शिक्षण करणं हा बाबांचा मूळ हेतू नव्हताच. विमलचं रक्षण करणं हे मुख्य काम. ते काम तो चोख करीत होता. अंगापिंडानं मजबूत आणि डोकं यथातथाच. जर्मन गेस्टापोप्रमाणे तो सतत विमलच्या अवतीभोवती असायचा. कस्टम डिपार्टमेंटनेही विमलचा नाद सोडला आणि मी ध्यास घेतला. पण ही हिरकणी मिळवणं सोपं नव्हतं. त्यासाठी चांगली नोकरी आणि रुबाब करता येईल अशी प्राप्ती हवी. कुणीतरी मुंबईचा मार्ग दाखवला आणि बी एचा शेवटचा पेपर टाकून मी मुंबईला आलो. एका महिन्याच्या आत ऑल इंडिया रेडिओ मुंबई ब केंद्रावर चिकटलो. बिनडोक अधिकाऱ्यांसमोर ऑडिशन देण्याची प्रथा त्या काळात नव्हती. निव्वळ कलागुणांना प्राधान्य देणारे अधिकारी तिथं होते. संगीत विभागात मी दाखल झालो. मुंबईत जागा मिळून नीट बसता न बसते तो दोन वर्षं गेली. घरून लग्नाचा तकादा सुरू झाला. तुझ्या मनात कुणी एखादी मुलगी आहे का, अशी विचारणा झाली तेव्हा मी नकळतपणे स्वतःशीच म्हणालो, ओन्ली विमल. पुण्याला आलो. विमलकडे निघालो. माझा आवाज तिनं रेडिओवर नक्की ऐकला असणार. त्या काळात टीव्ही नव्हते. स्वतःचं प्रदर्शन कधी मांडतो ह्यासाठी कासावीस झालेला समाज नव्हता. कलागुणांच्या जोरावरच कलावंत जगत होते आणि समाजाला अभिरुची होती. ट्रान्झिस्टर नामक खिशातला राक्षस जन्माला आला नव्हता. नभोवाणीची शान टिकून होती. घराघरात रेडिओ नव्हते तरीही अभिजात साहित्य आणि संगीत म्हणजे काय हे आकाशवाणीमुळे आबालवृद्धांना माहीत होतं.
ध्वनिमुद्रित कार्यक्रमांची प्रथा फार मोठ्या प्रमाणावर नव्हती. पुष्कळदा दोन कार्यक्रमांमधला वेळ फिलर म्हणून भरून काढावा लागत असे. आकाशवाणी कलावंतांकडून आता ऐका ह्या स्वरूपाची अनाऊन्समेंट व्हायची. कधीकधी मी गात असे. विमलने नक्की रेडिओ लावलेला आहे आणि हातातलं काम टाकून ती रेडिओजवळ आहे. त्याचवेळी वासूने स्टोव्ह पेटवला असेल. त्या नारंगी, भगव्या, लाल ज्वालांचा प्रकाश. मी तिच्यासाठीच गात होतो. हे सगळं आता तिला सांगायचं अशा निर्धाराने मी तिच्या दाराची कडी वाजवली. विमलने मंगळसूत्रासकट दार उघडलं. विमलच्या मागे तिचा भ्रतार वासुदेव उभा होता. विमलची आई प्रथम माझ्याशी बोलली. विमलचे बाबा अचानक गेले. विमलचं लग्न वर्षाच्या आत करायला हवं होतं. नंतर तीन वर्ष कार्य करता आलं नसतं. विमलसारखी मुलगी लग्नाशिवाय सांभाळायची म्हणजे पदरात धगधगती ज्वाळाच बांधण्यासारखं. अनेकांचा डोळा किती जपणार? कुणीतरी सांगितलं, काखेत कळसा कुठं गावाला वळसा घालता? वासुदेवला विचारलं. त्याने शब्द खाली पडू दिला नाही. विमलही चालेल म्हणाली. मी सुटले. पोरगी जावई कायम डोळ्यांसमोर. काय वाईट आहे? वासू करतो काय? विमलच्या बाबांची टाईपरायटिंगची इन्स्टिट्यूट होती ना, ती चालवतो. कॉलेज रडतखडत त्याने संपवलं. तिथं नाही त्याची बुद्धी चालली, पण क्लास जोरात चाललाय. आणखी एक ब्रँच काढतोय. टायपिंगचं यंत्र बघता बघता नीट करतो. मोठमोठ्या कंपन्या दुरुस्तीकरता त्याला बोलवतात. आणि मुख्य म्हणजे डोळ्यात तेल घालून विमलला सांभाळतो. आणखीन काय हवंय? काय हवं काय सांगणार? आई बोलतच होत्या. कुणाच्या आध्यात नसतो, मध्यात नसतो. डावपेचानं वागणं नाही, राहणं नाही, छानछोकी नाही. खिशात हजार हजार रुपये असतात हे त्याच्या कपड्यांवरून कळायचं देखील नाही. नाटका सिनेमाचा छंद नाही. संध्याकाळचं गावभर भटकणं नाही. तो आणि त्याचा टायपिंगचा क्लास. दुपारी सरळ घरी येतो. आला रे आला की विमलच्या अवतीभोवती असतो. तिला हवं नको ते बघतो. पडतील ती कामं करतो. घरातील कामं नसतील तर टायपिंगची यंत्र असतातच पडलेली, त्यात बसतो डोकं घालून. सध्याच्या युगात इतका नाकासमोर जाणारा मुलगा मिळणं शक्य आहे का सांगा ना? मी गप्प. तू गप्प का? मला वाटतं आपण लग्नाची घाई केलीत. एम एपर्यंत शिकली असती. छे रे बाबा, तोपर्यंत तुला सांगते सांभाळायची हिला कशी? शंभर लोकांचा डोळा. असं.
मग पुण्यात आता मारुती कमी आहेत का? पण कॉलेजातल्या सगळ्या माकडांना फक्त दक्षिणमुखी मारुतीचंच वेड का लागतं रे? तू त्यातला नाहीस ना म्हणून तुला सांगते. सायकलीवरनं प्रदक्षिणा घालायची बघ कार्टी. त्यापेक्षा विचार केला काय वाईट आहे वासुदेव? या प्रश्नाला उत्तर नसताना मी म्हणालो, बरोबर आहे. म्हातारी खुश. मी बाहेर पडलो. आईने सुचवलेल्या पहिल्या वेळेला मुलीला मी होकार दिला. प्रेयसीवरचा हक्क संपला की पत्नी म्हणून कोणतीही मुलगी योग्यच असते. घराचं राज्य कोणीही चालवू शकतो. मनाच्या राजधानीसाठी प्रेयसीच हवी असते. संसार हे एक वेगळंच खटलं आहे. भावना आणि व्यवहार हे टोटली परस्पर विरोधी असलेलं अश्व ह्या रथाला जोडलेले असतात. पाठीवर चाबूक बसला की घोडे पळतातच. कधी व्यवहार नामक घोडा बलवान ठरतो. भावनेचा वारू निव्वळ फरफटला जातो. भावनेचा वारू जर बेफामपणे धावत सुटला तर कर्तव्य, समाज, गृहस्थधर्म, परंपरा, संस्कार वगैरे असंख्य लगाम गळ्यात पडतात आणि व्यवहारी घोडा जिथं मया म्हणतो यशस्वी संसाराचं श्रेय स्वतःकडे घेतो. परमेश्वरी कृपेने आर्थिक सुबत्ता लाभली असेल तर त्या व्यवहारी घोड्याची मान आणखीनच ताठ असते. भावनाधीन घोड्याने कधीच मान टाकलेली नसते. समाजाने टाकलेले लगाम, नेमून दिलेलं काम करतात आणि मग तोच समाज कौतुकाने सांगत असतो, अमक्या तमक्याचं छान चाललं आहे, दाराशी गाडी आहे, मनमिळाऊ पत्नी आहे वगैरे वगैरे. सतत हेच ऐकून ऐकून आपल्यालाही स्वतःला छान चाललंय असं वाटतं. मी कधी बायकोला डायरेक्ट तुला असं कसं वाटलं हे विचारायला गेलो नाही. चाणाक्ष असेल तर माझ्या डोळ्यात मधूनच डोकावणारं विमलचं प्रतिबिंब तिला दिसेल. सगळ्या भावगीतात, विरहगीत गाताना माझे सूर जास्त रसरसून का उमटतात ह्याचं रहस्य ती विचारेल. आजपर्यंत तिने तसं विचारलं नाही ह्याचा अर्थ गाणं फक्त तिच्या कानावर पडतं. मी तिच्या चेहऱ्यावरचे भाव मुद्दाम न्याहाळले नाहीत. रेडिओवरच्या नोकरीचा हा एक फायदा. समोरच्या मख्ख भिंतींना आपल्या व्यथा सांगायच्या असतात. ऐकणारा दिसत नाही. त्याने रेडिओ बंद केला तर कार्यक्रम करणाऱ्यांना ते कळत नाही. तरीसुद्धा शेवटी आता आपण अमुक अमुक ऐकत आहोत असं म्हणावं लागतंच. काय हवं, काय सांगणार? आपल्या व्यथेत प्रत्येकाला इंटरेस्ट आहे असं प्रत्येकाला वाटतं. मी शांतच होतो. पण भावनेचा घोडा हा खरंच बुद्धिबळातल्या घोड्यासारखाच असतो. सगळे अडथळे ओलांडून अडीच घरात तो तुम्हाला अडवतोच. तर मित्रांनो, तू येत राहा या कथेचा उर्वरित भाग आपण तू येत राहा भाग दोन मध्ये पाहूयात. आता मी आपला येथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.